कमाल होईल.
थोडं थोडं या.
पहिले दोन चपात्या खाल्ल्यानंतर पोटात जागा नसायची.
हा, राहू दे, आपण नवीन आणू.
पण बसेल पोटामध्ये.
तो बघ गेला. ए, रेने दे ना.
सोन्या, घाल लवकर लवकर.
काय ग? बाहेर कशाला? हे खाऊन जा हे.
हा मोबाईल चार्जिंग होते हा.
ए जा, 11 वाजले, चला.
11 वाजले माहिती, मला मोबाईल नाही चार्जिंग.
हे खाऊन जा.
सोन्या.
तो बघ काय करतोय ना, बेबी आहे ना. हा. कोणासाठी? तर बॉय.
मी माझं टायमिंग नाही.
चल लवकर. तो बघ कसा खेळतोय बघ.
मी बोलायला बोलतो की हा येतोच 9-10 वाजेपर्यंत. हिला माहिती माझा टायमिंग कसा आहे तो. येतो मी परत, आता हिला सोडून येतो ना. हे चला पिला.
जसं की तुम्ही बघितलं, आता गणेश गेली स्कूलमध्ये, तर आता मी बॅग वगैरे भरते. बॅग भरून आम्ही जाणार आहोत ठाण्याला आईला सोडायला. आईला सोडायला चाललं उद्या आणि परवा गणेशाला सुट्टी आहे, तर आम्ही दोघी पण राहू 2 दिवस आणि मग संडेला आम्ही रिटर्न येऊ. पटकन बॅग वगैरे भरून घेते. आता थोड्या टाईमानेच गणेशाला आणायला जायचा पण टाईम होईल, पण आता बॅग भरते आणि माझी जी कामं आहेत ती आवरून घेते पटापट. तो हा गेला, कबूतर गेला. हा. कुठे मॅव? हा, अरे काय गणेश का? घोडा कोणती चपाती खातो? घोडा काय खातो? भाजी. कोणती भाजी खातो? हा.
हाय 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 हाय. कोण झालं?
चल.
आलाय फोन. आलाय गो. या या या. आताच लाडीत आई गेली, म्हणले आई येईल तर भेटेल. हे देऊ?
ते नाही खात ती.
मग काय देऊ? चकली देऊ? हा? लाडू देऊ? हा? हा? चकली देऊ? देऊ दोन धर. हा?
प्लेट मध्ये दे.
चकली.
मोबाईल नाही भेटणार बाबा. बिस्किट खायला कोण मोबाईल घेतं? नाही बाबा. मोबाईल नाही भेटणार. माझ्या मोबाईलमध्ये नेटच नाहीये.
धर.
नाही.
बस का दोन? दोन बस.
मोबाईल.
हा, मोबाईल दीजिए.
इकडे आलाय नुसता मोबाईल मोबाईल.
बस का, नंतर हे लागले. हा.
भूक लागली तुला? ए, भूक लागले.
हे देऊ का चकली? हा, बिस्किट खा. तुझ्या घरी आहे माहिती आहे आम्हाला. आमच्या घरी येते का? मम्मीकडे आहे ना मोबाईल?
माझ्याकडे नेटच नाही.
माझा मोबाईल.
भया, किती गर्दी.
गर्दी होते का? कुणाचा पाहिजे माझा? तू काय खाणार आहेस? हॅलो हॅलो, कुठे आहेस? येताना चिकन आणशील का? कापून आण चांगला, अर्धा किलो, अर्धा किलो आण.
खा आता.
लवकर ये.
टकले कसे ओळखला?
मामा कुठे आहे?
कसा ओळखला?
लावून दे.
हा.
मला नाही येत, मामाला येत.
<laughs> मला कसं ओळखलं सांग लवकर. तू आहे, मी आहे, मी आहे, मी.
ए.
मारते मोय मोय.
हॅलो, कुणाची आली रे?
काय माहित कोणाची झाली, मला काय माहित.
गेल्यावर नाही माहिती पडलं.
नाही.
Hi baby.
बिल्ला.
डोले काय ना भाई ना.
ए बिल्ला. बिल्ला.
हा
ने टाकले.
नाही, मला नको.
राहायला आले ना.
झोपेतून उठली मी आता.
ते दिसते झोपेत ना उठली असती.
मग नको ना. म्हणजे
भूक लागले म्हणून मॅगी बनवते. ही एक नंबर मॅगी बनवते, मला आवडते हिच्या हाताची मॅगी. मी ट्राय केलेली का?
मॅगी विकायला लागेल.
ए, मी ट्राय केलेली का तुझ्यासारखी मॅगी, पण नाही झाली माझ्याकडून. खरं तशी होतच नाही. पटकन बनवते.
पण मी मॅगी विकणार.
मॅगी विकणार?
पण ती गरम गरम चांगली लागते.
मग गरम गरमच चांगली लागते मॅगी. कुठं बसणार विकायला?
स्टेशन ते सकाळी सकाळी नाश्ता घेतात ना.
बाबू बाय आता मॅगी विकणार आहे स्टेशनला.
धंदा चांगला होईल तुझा.
डॉक्टर ने लगाई सुई. गणेश का बोली किंवा
इकडे बघ,
फेकून तिकडे कचऱ्याच्या डब्यात.
अगं पाडली असते का किटली आता ते.
चालले मी डेंटिस्टकडे आणि गणेशकाला नाही घेऊन जाते, कारण की गणिष्का बसणार नाही एवढा टाईम. थोडं दाताचं बघायचं, चेकअपसाठी चालले मी आता आणि गणिष्का आहे घरी. मॅडम.
बाई, तुझं व्हिडिओ पण लागली.
नाही ना सर वाटतं.
गणेश ना.
गणेश कशाला? चेकअप झालेलं आहे, तर झाले CBCT करायला आणि आल्यासारखं एकदाच काम होऊन जाईल सगळं. परत घरी जाऊन उद्या यायचं बोललं तर जीवावरती येतं माझ्या. आता जाऊन करून घेते आणि घरी जाता जाता त्या सरांना दाखवेल मी CBCT. हो, बघू किती गर्दी नसायला पाहिजे, बघूया. हा झेंडू कोणी बांधले? असे क्लिप कोणी लावले? ए, इकडे बघ. ए, कोणी दात नाही काढला ग, चेकअपला गेलेली मी. हा झेंडू.
ज्यांनी कोण बनवलं ते एवढं मोठं.
होय. आणि बाहेरचे 15 दिवस जाऊन शेण तिथे रक्त भरून.
मम्मीने आज वडे आणि चिकन बनवलेलं, खाऊन पोट भरलंय. आता इथे झोप, एवढं पोट गच्च झालंय माझं. चिकन वडे मम्मीच्या हाताचे.
राऊंड मार बघ.
काय
राऊंड मार पोट.
राऊंड मारायला मला तर वैताग आला बाहेर जायला. आता गप्प झोपायचं.
बरोबर झालं का चिकन?
नाही ग, आहे आहे.
नाही. नाही ग.
बघ हात लावून.
हातात मी काढून बघ.
बघ हात लावून.
पकडीला पकडीला.
बसलाय तो.
बसलं नाही, गेला तो.
गेला आता. मेला. कसं काय ग?
कसं काय ग?
मेला.
मग कसं चांगलं फिरत होता.
हा,
बाबा मासे.
ए, हा फिरतोय नी.
आम्हाला वाटलं तो ब्ल्यू वाला गप्प बसलेला ना.
बांगडी माझी बांगडी ग.
हा बसला ना, असाच बसते तो. मेला तो मेला.
अगं हिला बघ.
गार झालं का?
गेला आता काय करायचं?
अगं आहे.
आहे आहे.
आहे ग.
आहे हा बघ.
आहे.
हा बघ.
हा.
आहे आहे जिंदा आहे.
तो फिरत नाही, झोपला झोपला झोपला.
हा बघ. हा बघ. झोपलाय तो. तो वाला बघ, तो कसा फिरतोय बघ. हा बघ. रडतोय.
रडते मग तिथं मेला तेव्हा रडत होती.
मेला तर काय झालं मग रडाय तुला? झोपलाय तो. मेला नाही, झोपलाय.
बस काढ ना.
तुझ्या घरी आहे ना?
आहे ग, आहे गेला. हॅलो जागे.
आजोबाला बोल, आजोबाला फिश मेला.
आजोबांना सांग मासा मेला, फिश मेला. जा आजोबांना सांग.
अगं ए, त्याला काढते कशी बाहेर?
म्हणून रड.
असा यांचं केवढा लहानाचा मोठा केला आणि गावाला जाऊन मेला बिचारा.
अगं पण आता म्हणजे चांगला होता तो, फिरत होता. आम्ही उलट बोलले की ब्लू वाला गेला का काय, मला वाटलं.
अगं हालत पण नाही. कसं काय असं झालं? अरे मी आता खायला पण टाकलं तेव्हा पण तो हालत होता. तू काय ते वेगळं टाकलं वाटतं. आता बोलणार होती पण जाऊ दे.
बघ, हातामध्ये घे. जेली जेली वाटत असेल ना.
नाही गेला. हा
मेला बाई.
उचल आता तो. बघ तो किती फिरत मगाच्याने.
हा
काय टाकून द्यायचा तो, मेला तो.
अगं मुलगा रडेल ती.
गेला पीठ फेकून द्यायचा ना.
अरे नवीन आणायचं आता, चल इकडे ये.
गेला तो.
अगं
शी झालं.
तो आहे ना, तो आहे बघ.
आजोबाला सांग, आजोबाला फिश मेला.
आजोबांना सांग जा. जा आजोबांना सांग.
मेला गेला.
काय झालं?
लाईट नाही.
काय झालं?
अगं आहे का?
फिश मेला, फिश मेला,
काय झालं? काय झालं? कुठे आहे?
मेला.
पोरी.
कुठे आहे पीठ?
कसरत
मेला आहे तो. मेला?
ते ती रडते.
आपण दुसरा दुसरा आणू, दुसरा आणू. दुसरा बाय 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 बाय.
तो आहे बघ.
जाऊ दे, आपण दुसरा आणू हा, दुसरा आणू. जाऊ दे. पीस मेला. दुसरा आणू, दुसरा आणू.
आता दोन आहेत आणि एक बारीक आहे आपली ती नाही का नदीमध्ये एवढे एवढे पिसवली अशी अशी पांढरे हा? तो जर तुला दाखवला.
रडते काय?
हा, काय म्हणायचं?
तिच्या घरात तर आहे एवढे.
काय?
ते वरती बस जा.
ये, बघ, त्या मम्मीचं लग्नाचा बघ.
लग्नाचा बस इथं.
ए घे बाय.
झाल्यावर फोटो काढायचं. बघ. बघा या.
ए बाय, पकड ग.
हे बघ. दाखव.
इथे लग्नाचा अल्बम बघताय.
मारोडी.
पकड.
आता बघा का ना.
अगं बघ त्याच्यावर, झोपतेस कुठे अल्बम वर? कोण आहे आणि कसं करते?
हे बघ, पानं काढी, पानं हे बघ, अशी पानं उचल.
उठ उठ. अहो, कसं ओपन करू याला.
बघ आता, बघ हे.
हे बघ, याच्यामध्ये फोटो सोड.
हे बघा, बघ हे बघ.
थांब जरा, सोड.
बघ. वा. मम्मी बघ, तुझी मम्मी कुठली आहे? तुझी आई कुठली?
वाव.
बाबा कुठला?
कोण आहे ही? कोण आहे? आई आहे तुझी.
बघ. हे जे आहे बघ
कसे फोटो गणिष्का, कसे फोटो?
तिला दिसत नाही तर खाली घे तिला.
ना दिसत होय.
तिथे हे पण असं उलटं पाटील.
ये खाली ये. खाली ये.
बाबा, आई.
काय गणिष्का?
तुझी
हा, माझी मम्मी. कोण छान दिसते, बाबा का आई? मी छान दिसते. Thank you. हे काय बाबा?
आम्ही पण आहे त्याच्यामध्ये.
इथे बघ.
हे बघ मी.
हे बघ.
बाई, तू आहेस
श्रुतिका माऊ, तू आहेस का?
गणेशा.
मामा बघायचे मामा.
ए, गणेशा.
बाबा मामा इथं.
ए, तू आहेस? तू आहेस काय बघ?
तू आहेस का?
तू आहेस? तू नव्हती लग्नाला? हा ग.
नव्हतीच आहे.
अरे आई आणि बाबाच्या लग्नाला.
हे दीपा इकडे ते ह्याच्यात आले ना.
तुझे पप्पा. ही कोण आहे ग?
नाही. मी नव्हतो.
ही कोण आहे?
परत लग्न लावायला सांगते.
आणि ही कोण आहे?
मी कुठं आहे?
नाव काय?
ए मना ओळखली तू?
हं.
आजीच आहे आई.
कुठे गे आजी? पणजी कुठे?
ओळखली.
आणि ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे?
हे बघ, इथं पण आहे. ही कोण आहे?
ही कोण आहे?
ते त्यांची काढलेलं आहे तर.
साखर फोडायचं. पणजी कोणती पणजी आहे ती?
साखरपुड्यात.
काय तिच्याकडं?
काय
हिच्याकडं काय? ही कोणती पणजी आहे? काय?
हा माझा एकटीचं काढलाय का इकडं?
ही आहे ना.
पुण्याची आई.
पाया पडते.
ते त्यांनी काढला माझा पण जरा.
अगं तो साखरपुड्यात.
हो हो.
मागं बघ, इथं पण मागं बघ.
तू आहेस का? तू आहेस त्याच्यात? नाही.
चला चला झोप चला, 12 वाजायला, झोप चल.
12 वाजवणार म्हणजे काय?
ती अशीच आहे, दुपारी तिला झोप नाही तर नको झोपूस. बघ दुपारी झोपली नाही तरी हाय.
इथे झाले की कुठं
अगं मी आहे.
उठून जाय तू. मी इथं झोपते, इथं गणेश झोपते. बालूला पण खाली.
जागा होती का खाली? काढलं सगळं. असं होतं ना वांदं. आजी आजी ते जावा. जागा नाही.
कोशिश पायजमा दोघी दोघी काढतात गणेश कसा.
मामा बघ.
हा.
हा बघ मामा. बघ.
कपडे आता लग्नात घातली 3 वर्ष काय
ए असं नाही करायचं.
आकूड झाले.
ए, ही कोण आहे?
तिथनं मला न्यायला.
आजोबा.
ए, हा कोण आहे? हा कोण आहे?
हा बघ कसा आहे, केवढूस होता बुट्या. हे बघ, हे बघ तुझी आई.
काय रडते बघ,
हे बघ, रडते तुझी आई.
ते विचारायला पाहिजे ना.
एका व्हिडिओमध्ये दोन वाकडा.
हो, बोलत तर अचानक काय बोलत
थांब थांब, इकडे इकडे आहे. हा, पुढच्या रविवारी जा. आई रडती.
हे बाई, तुझे बाबा गाडी चालवते.
लगेच पटापट दिवस जात आहेत, काय समजतं?
कोणाची गाडी ही?
गेले गेले दोन बाया.
ही गाडी कोणाची? टाकते मी एवढे निघाले.
ए. जर पैसे असले तर कापून जातील.
गल्ला भरला हिचा भाऊ, किती गल्ला भर.
ए गप ना बाबा.
वरना.
आणि हिचं काय तू चाललंय बघू.
बघू.
हा हिरोईन.
बघू ए बघू.
आईला दाखव.
नाही निघत आहे ग मला काय.
अजून
अगदी त्या कपड्याची बरोबर आहे.
Pink pink.
आली पण हिरोईन आली.
हा? काय?
अगं पैसे कापून जातील.
आवडलं का तुला?
पैसे पिंजर.
अजून काय झालं?
जे नाही निघाले.
अगं दे इकडं, मी कापतो, पकड.
कापू नको ते, काढ ती काढेल.
पकड पकड. एक गल्ला फोडायला किती जणांचे प्रयत्न चालू आहेत.
फाटली नोट
फाटली वाटते.
फाटली आता.
काय ती कापते का काय ते कापलं पण नाही.
तू फाडशील. तू दे हा, फाटलं तर 500.
ते
हजार आहे.
किती साठलेत ग?
हजार.
1000 रुपये साठवले.
फाटली ना.
ए काय बडबडते?
वरनं कापून टाक. काय 10 रुपयाचं नाही तर
तुला काय बघायचंय?
थांब ना, आले.
5 रुपये जातील.
तुमच्या रे बाबा.
अरे ते नाही टाकायचं, थांब जरा.
हातात लागले तर गणेश.
बाहेरनं लागेल.
तू काय व्हिडिओ
घाबरते ही. अरे आतलं दोन्ही नाही.
पहिले माहितीये आपण काय करायचं, गल्ला एकमेकांचा.
काय नाही लागेल.
बाई चोरायची मग छाटवायची तर.
हा तुझे काय पण.
शंकर चिंच घ्यायची तर ती बाई याची म्हातारी पण एक नंबर मधली.
एक तरी लाव आतला.
तुझे नाही कमाई यायची तेव्हाच पैसे देऊन जायचे ना गल्ल्यामध्ये, मी मोलची चोरायची.
कोणत्या
मी कुणाच्या पण गल्ल्याची काढायची पैसे.
मला द्यायची प्रत्येक जणीला.
मला जास्त पैसे द्यायचे.
द्यायची आम्हाला 10 रुपये द्यायची, सोनूला 50 रुपये.
मला शाळेमध्ये जाताना 5 रुपये द्यायची, तुम्हाला 2-2 रुपये द्यायची ती.
पहिले वाटणार मग नाही, मग दोनामध्ये नाही, 10 मध्ये नाही.
काढले मी बेबी शर्ट.
हे बघा किती पैसे झाले.
सगळे कशाला काढले? तू फाडलं ना मी. गल्ल्यात टाकले.
तू तर परवा गल्ला आणलास.
हे असू दे. अय्या, बाय पाहते ना. कशाला टाकते त्याच्यात? नको टाकू आता.
आता नको पागा, निघणार परत.
अरे चिल्लर टाकायची असेल.
तू घेऊन जा ना 1000 रुपये.
काय?
50 जाणार ना उद्या.
कसले 50 रुपये? सुट्टे नाही ना, सुट्टे नाही. ए, ते चिल्लर दे, चिल्लर दे.
चिल्लर दे बघा काय.
टाक तिला, टाकायला सांग. टाक चिल्लर टाकायचे.
चिल्लर टाक जा, चिल्लर टाक जा.
ह्याच्यात टाक. फाटली नोट. ह्याच्यात टाक, ह्याच्यात.
किती मिळले?
अगं 1000 रुपये.
हजाराच आहे ग.
अगं आता 2 दिवस नाही झाले, ती गल्ला म्हणून लगेच फोडला.
2 दिवसामध्ये रात्रीमध्ये यायलाच ना, आज मध्ये भरला गेला.
मी असंच केलं होतं माग. दोनदा आणला डबा आणि मग ह्या पैसे केलं बंद.
मग तू किती टाकायचीस पैसे?
अगं, आपलं कुठं होतं दहा पाच तर.
किती महिने?
300 झालं.
300 रुपये.
300 झालं.
भरला डब्बा.
तसं इथं झालं. एक दोन दिवसामध्ये टाका आणलं म्हणजे आता भरला का काय?
ए चल झोप, चल चल. ए या पोरगीला खरंच. पैसा तो इधर है बाबा. चला, आजचा ब्लॉग इथं एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे पैसा. अरे
बाय बाय.
उधर बघ ते पैसे.